हे का वाळवण टाकले?
नमस्कार.
काय काय झालं काय धान्याला?
आज जरा थोडी परिस्थिती क्रिटिकल झालेली धान्याची, डेंजर झोन मध्ये गेला दाना. तर परिस्थिती अशी आहे, माल धान्याचा भरपूर आलता, त्याच्यामुळं दाना आज खपला नाही.
हम्म. खपलेच नाही, सोडून गेले.
हो, मेथ्या मेथ्या पंधरा ते वीस रुपये झालेले आहे.
हम्म, हम्म.
पालक आठ ते दहा रुपये झालेला आहे.
पालक पण उतरला.
हो, शापा ज्या वीस रुपये खपत होत्या त्या शापा आज दहा ते पंधरा रुपये खपलेले आहे.
हां, दहा ते पंधरा, सोळा रुपयापर्यंत.
फार फार तर सोळा रुपये. पुदिना जैसे ते दहा रुपये गड्डी, कढीपत्ता दहा रुपये गड्डी. बाकी कांदा पाचची पण आता काल चंपाषष्ठी होती, त्याच्यामुळे कांदा पातीला काल मागणी होती, पण आज चंपाषष्ठी काल झाली. आज कांद्याची पण परिस्थिती बिकट झाली. कांदा पण आज बारा रुपयाच्या पुढे खपलेला नाही कांदा पात.
कांदा पात पण बारापर्यंतच.
त्याच्यामुळे आता काय झालंय, ह्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांची जरा असमाधानी, काय त्याला पर्याय नाही.
धान्याची आवक जास्तच आहे, खूपच जास्त.
धन्याची आवक खूप आहे बघा ना, आता एक रुपया भाव चाललेला आहे, एक रुपया भाव.
आता काय दिलाय हा? एक रुपया गड्डी, एक रुपया जोडीने दिलेला आहे कोथिंबीर.
हो, आता हा हो आता हा पाच रुपये तीन रुपये न्या, दोन रुपये न्या म्हणतोय, तरी पण नको म्हणतात, न्यायलाच नाही शेतकरी.
नेलाच नाही शेतकरी, सोडून गेले काय?
नाही ते आहेत ना आजी बसलेले, काय त्याला पर्याय नाही.
अवघड आहे.
बाकी आता हे धनेच इकडे सगळे धनेच होते, काय उचलून नेले, काय नाही मागे नेले, काय त्याला पर्याय नाही.
कोथिंबीरीच उरलं सगळं.
धन्यवाद.